हिंगणघाट शहरातील तहसील कार्यालयात ट्रॅक्टर मालक छोटू दिलीपराव वानखेडे याने वेळोवेळी अधिकाऱ्यांकडून ट्रॅक्टर पकडून त्रास देत असल्याचा आरोप करीत चक्क त्याने तहसीलदाराच्या दालनात स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपस्थित कर्मचाऱ्यांनी त्याच्याजवळील असलेली आगपेटी घेतल्यामुळे मोठा अनर्थ टळला. छोटू दिलीपराव वानखेडे याने तहसीलदाराच्या नावाने लिहिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की माझ्यासारख्या बेरोजगार युवकावर सतत अधिकारी अन्याय करत आहेत आणि रेतीचा ट्रॅक्टर पकडत आहेत. दुसऱ्या ट्रॅक्टरवाल्यांना राजकीय दबावामुळे सूट देत असून त्याच्यावरती कुठलीही कारवाई राजकीय दबावातून करत नसल्याचं त्याचं म्हणणं आहे. त्यामुळे हिंगणघाटच्या महसूल प्रशासनावरती कुठल्या राजकीय नेत्याचा दबाव आहे का, हा सुद्धा प्रश्न समोर आलाय. प्रशासनामुळे प्रशासन त्यामुळे मला आत्मदहन करायला भाग पाडत आहे.